केंद्र सरकारनं jal jeevan mission yojana गुंडाळली, कंत्राटदार संतप्त. सोळा जून रोजी केंद्र शासनाच्या वतीनं jal jeevan mission yojana बंद करण्यासंदर्भात शासन आदेश निर्गमित केला गेला. या शासन निर्णयामुळे jal jeevan mission योजनेत काम करणाऱ्या कंत्राटदारांना या शासन आदेशाचं प्रत फाडून या आदेशाचा निषेध नोंदवला. सदर कंत्राटदारांनी पाण्याच्या टाक्या फिटिंग इत्यादी jal jeevan mission अंतर्गत येणारी कामं केली, परंतु मागील दीड वर्षापासून त्यांची देयक थकीत आहेत. ते प्रलंबित असताना आता केंद्र शासनानं जल जीवन मिशनचं काम बंद केल्यानं कंत्राटदार आर्थिक अडचणीत सापडला. आता कंत्राटदार कुठल्याच जीवन मिशन अंतर्गतची कामं करणार नाहीत. तसेच या कामाचं जे केस थकीत आहेत ते टाकी ताब्यात घेऊन पाणीपुरवठा बंद करणार असल्याचा निर्णय तंत्रज्ञानाने घेतला. यावेळी मागण्यांचं निवेदन पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद वर्धा अधिकारी यांना दिलंय. यावेळी मोठ्या संख्येने कंत्राटदार उपस्थित होते.
याचा फाडून आम्ही निषेध करत आहे.
निषेध करत आहे.
हा. आज दिनांक दोन जूनला दोन जुलैला आम्ही सन्माननीय जे आमचे कार्यकारी अभियंता आहे यांना निवेदनाद्वारे कळ कळवले आहे की आम्ही जे jal jeevan mission अंतर्गत जे या विभागाचे कामं सुरू आहे ते सगळे कामं आम्ही बंद करतो आहे. सोळा जून दोन हजार पंचवीसला केंद्र शासनातर्फे एक जी आर देण्यात आलेला आहे. त्या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलं की याच्यापुढे जल जीवन मिशनमध्ये केंद्र शासनातर्फे कुठल्या एकही रुपयाचा निधी देण्यात येणार नाही. तो दोन हजार एकोणीस ते चोवीस असा आमचा कार्यक्रम होता, तो आम्ही संपवला आहे. आणि पाणी हा सब्जेक्ट हा राज्य सरकारचा आहे, तो केंद्र सरकारचा नाही. यामधून हे लक्षात येते की केंद्र शासनाने स्वतःचा हात काढला आहे जल जीवन मिशनमधून आणि त्याच्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या कंत्राटदारांनी ज्यांनी स्वतःचं घर गहाण करून हे कामं केले ते सगळे मोठ्या आर्थिक अडचणीत आले. त्याच्यामुळे आम्ही निवेदनाद्वारे सूचना दिली की आम्ही सगळे कामं बंद करतोय, याच्यानंतर कुठल्याच प्रकारचं काम आमच्या जिल्ह्यातले कुठलाच कंत्राटदार करणार नाही आणि ज्या ज्या कामाचे आम्हाला देयके देण्यात आले नाही, म्हणजे जसं पाईप असेल, टाकी असेल, ते आम्ही आमच्या सगळ्या सगळ्या कामं आम्ही आमच्या ताब्यात घेणार आहे. जिथे पाणी पुरवठा सुरू केला आमच्या तो पाणी पुरवठा सुद्धा आम्ही बंद करतोय.
तो बंद करण्यात येईल.
याची सरकारने आणि या प्रशासनाने नोंद घ्यावी. नरेंद्र मोदी साहेबांनी मोठ्या उत्साहात हा प्रोग्राम सुरू केला होता. लोकसभेचे इलेक्शन या प्रोग्रामच्या बेसवर ते जिंकले, पण आता त्यांनाच या कार्यक्रमाचा विसर पडलाय, कारण की ते निवडून आले आहे म्हणून त्यांना हा विसर पडलाय. आणि त्याच्यामुळे केंद्र शासनाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की आम्ही याच्यापुढे निधी देणार देणार नाही. त्याच्यामुळे पुढे पुढील भूमिका आम्ही सगळे कंत्राटदार बांधव एकत्र बसून आम्ही ठरवू, पण आजच्या डेटला आम्ही सगळे कामं बंद करतोय आणि त्याचा जो नाहक त्रास होणार आहे तो नागरिकांना होणार आहे. कुठल्याच राजकीय पदाधिकाऱ्यांनी आम्हाला कंत्राटदारांना फोन करू नये.
की आम्ही काम करावे म्हणून, कारण की आम्हाला मागच्या दोन वर्षापासून पैसे दिलेले नाही. म्हणून आम्ही ज्या स्थितीत जे कामं आहे त्या स्थितीत आम्हाला मूल्यांकन करून या करारनाम्यातून अ, मोकळं करावं, मुक्त करावं, याची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे.
मोकळं करण्यात यावं
म्हणून या जी आरचा निषेध म्हणून आम्ही तो जी आर सुद्धा फाडतोय.
म्हणून हा.
अत्यंत असंवेदनशील अ, असं कृत्य केंद्र सरकारतर्फे अ, आमच्यासोबत झालेलं आहे की आम्ही आमचं घर गहाण ठेवून तो ज-, त्यांचं स्वप्न पूर्ण करायला निघालो आणि त्यांना, त्यांना, त्यांनी आम्हाला रस्त्यावर आणलं.
Loknayak news.